राज्य सरकारचे नियुक्तीचे आदेश, शेतकऱ्यांना 663 कोटी रुपये. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या 663 कोटी रुपयाच्या पीक विमा प्रकरणाला आता गती आल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. राज्य सरकारचे नियुक्तीचे आदेश या ठिकाणी दिले असल्याची बातमी मिळत आहे. पीक विमा कंपनी आता वठणीवर येणार, सरकारचा धडाकेबाज निर्णय. विख्यात विधिज्ञ मांडणार शेतकऱ्यांची सरकारची बाजू. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या 663 कोटी रुपयाच्या पीक विमा प्रकरणाला आता गती येणार आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या मागणीनंतर सरकारचा या ठिकाणी मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकऱ्यांचे 663 कोटी रुपये देण्यास टाळाटाळ करणाऱ्या विमा कंपनीला आता वठणीवर आणण्यासाठी या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या उच्च न्यायालयात विमा कंपनीच्या विरोधात आता ज्येष्ठ कायदेपंडित सिनियर काउन्सल या ठिकाणी सरकारच्या वतीने बाजू मांडणार आहेत. विमा कंपन्याच्या विरोधात राज्य सरकारची बाजू भक्कमपणे मांडण्यासाठी वरिष्ठ कायदेतज्ज्ञाची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी तत्कालीन कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे केली होती. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या हक्काच्या 2020-21 पीक विमा मिळावा यासाठी मागणीला आता यश आले असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या 663 कोटी रुपयाच्या पीक विमा प्रकरणाला गती, राज्य सरकारने दिले नियुक्तीचे आदेश. या ठिकाणी आपण पाहू शकता 663 कोटी रुपये आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची ही रक्कम मिळणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर अशा प्रकारे पीक विम्यासंदर्भातील ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारे आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.